श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक दोनशे सत्तेचाळीस. वसिष्ठ पुढे म्हणाले, असत वस्तू कार्यकारी होत असल्याचे भासते कारण अर्थक्रियाकारित्व हे काही सद्वस्तूचे वा असद वस्तूचे निश्चित लक्षण नाही. वस्तू मिथ्या असली तरी ती कार्य करीत असल्याचा अनुभव येतो. सत्यता किंवा मिथ्यता यांच्यावर वस्तूचे अर्थक्रियाकारित्व अवलंबून नसते तर वस्तूची ज्या दृष्टीने भावना केली जाते त्या दृष्टीने ती ती वस्तू अर्थक्रिया करण्यास समर्थ होते. दृढ भावनेने विष अमृत बनते तर अमृत देखील विष होऊ शकते. असत आणि स्थिती शून्य अहंकाराची भावना करणे हीच अविद्या असून तिला माया म्हणतात. सुवर्णात जसा अलंकाराचा अभाव असतो त्याप्रमाणे आत्म्याचे ठिकाणी पंचमहाभूते, ब्रह्मांडे, काल, सत्ता या साऱ्यांचा अभाव आहे. जगाचे पारमार्थिक स्वरूप शांत, शिव व अकारण असे ब्रह्मच आहे. ते ब्रह्म सतही नाही आणि असतही नाही. त्याला आदी, अंत वा मध्यावस्था नसून ते असंग असल्याने सर्व आहे असेही म्हणता येत नाही. परंतु सर्वांचे अधिष्ठान असल्याने तेच सर्वरूप आहे असे ठरते. अशा ब्रह्मस्वरूपाविषयी मनाने चिंतन करता येत नाही आणि वाणीने त्याचे वर्णन करता येत नाही. ते शून्याहूनही शून्य आणि सुखाहूनही सुख आहे. राम म्हणाला, सर्व ब्रह्म आहे हे माझ्या ध्यानात आले, पण ब्रह्मज्ञान होऊन जगाचा बाध झाला तरी ते पुन्हा पुन्हा का उत्पन्न व्हावे हे मला समजावून सांगा. वशिष्ठ म्हणाले, रामा, तुला तत्वज्ञान झाले तरी नंतर भासणारे जगही ब्रह्मरूपच दिसेल, कारण ब्रह्म आपल्या शांत स्थितीमध्येच स्थित असते, त्यात सर्गाचे नावही संभवत नाही. अशा स्थितीमध्ये सागरात जसे जल स्थित असते त्याप्रमाणे परमेश्वराच्या ठिकाणी सर्ग स्थित असतो. पाण्यात द्रवत्व हा धर्म असल्याने त्यात हालचाल होऊ शकते, पण ब्रह्मामध्ये अशी हालचाल संभवत नाही.
सूर्य इतरांना प्रकाशित करतो त्याप्रमाणे ब्रह्मही स्वयंप्रकाश असून इतरांना प्रकाशित करीत असल्याचे दिसते, परंतु प्रकाशक्रिया हा सूर्याचा स्वभाव आहे आणि ब्रह्म हे निष्क्रिय असल्याने त्याच्याकडून प्रकाशन क्रिया होणे शक्य नाही. समुद्राच्या उदरात जसे पाणी स्फुरण पावते त्याप्रमाणे ब्रह्मामध्ये जग स्फुरण पावते. म्हणजेच जग जरी अनेकविध दिसत असले तरी ते ब्रह्मरूपच आहे. हा बोध परिपक्व झालेला नसल्याने ब्रह्मज्ञान झाल्यावरही सर्ग दिसतो. ज्ञानाचा परिपाक झाल्यावर सर्ग ब्रह्मरूपच दिसतो. सर्ग ही ब्रह्माचीच निराळी संज्ञा आहे. ज्याप्रमाणे एका आकाशात दुसरे आकाश संभवत नाही त्याप्रमाणे ब्रह्मामध्ये नानात्व असणे शक्य नाही. चित्ताचा निरास न होणे हेच तुला पुन्हा पुन्हा सर्ग दिसण्याचे कारण आहे. अहंकारयुक्त चित्त म्हणजेच सर्गभ्रांती असून चित्तनाश झाला की जड असा सर्गच ब्रह्मरूपाने अनुभवाला येतो. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.